सिन्नूर ग्रामपंचायतीत मोठा वाद उफाळला आहे.
ಸುಮ್ ಕುಂದ್ರ ಸಾಹೇಬ್ರ, ಸುಮ್ ಕುಂದ್ರಿ ಇವ್ರು ಮಾಡೋದು.
सेवेवर नसलेल्या निवृत्त ग्रामसेवक आणि क्लार्ककडून ग्रामपंचायत रजिस्टरमध्ये बेकायदेशीर नोंदी करण्यात आल्याचा गंभीर आरोप गावच्या सरपंच श्रीमती कल्पना सोनकांबळे यांनी केला आहे. यावरून त्यांनी चौकशीसह कारवाईची मागणी केली असून कारवाई न झाल्यास आत्मदहन करण्याचा इशारा दिला आहे.
ಸುಮ್ ಕುಂದ್ರ ಸಾಹೇಬ್ರ, ಸುಮ್ ಕುಂದ್ರಿ ಇವ್ರು ಮಾಡೋದು.
अक्कलकोट तालुक्यातील सिन्नूर ग्रामपंचायतीत चौदा ऑगस्ट रोजी सरपंच स्वतः कार्यालयात असताना निवृत्त ग्रामसेवक सादिक वळसंकर यांनी क्लार्क शिवपुत्र जेवर्गी यांच्यासह संगनमत करून आठ नंबर रजिस्टरमध्ये अनेक जागांच्या बेकायदेशीर नोंदी केल्याचा आरोप करण्यात आला. इतकेच नव्हे तर या नोंदीसाठी ग्रामस्थांकडून पैसे उकळल्याचाही आरोपपत्र आहे. या प्रकरणाचा एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे सरपंच या मागासवर्गीय समाजातील असल्याकारणाने सरपंचांच्या आरोपानुसार क्लार्क शिवपुत्र जेवर्गी हा महिला सरपंचाच्या हाताखाली काम करायला जातीय दुजाभाव दाखवत असून याच पार्श्वभूमीवर त्याने निवृत्त ग्रामसेवकाशी संगनमत करून बेकायदेशीर कृत्य केल्याचा संशय व्यक्त केला जात आहे.
ಅವ್ರ ಕೆಲಸ ಮಾಡೋತ್ ನೀ.
सरपंच कल्पना सोनकांबळे यांनी गट विकास अधिकारी शंकर कवितके यांना निवेदन देत सखोल चौकशी करून दोषीवर गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे. त्यांनी स्पष्ट इशारा दिला आहे की जर कारवाई झाली नाही तर त्या पंचायत समिती कार्यालयासमोर आत्मदहन करतील. या आरोपामुळे सिन्नूर ग्रामपंचायतीत तणावाचे वातावरण आहे. महिला सरपंचाच्या या गंभीर आरोपावर आता पंचायत समिती प्रशासन कोणती भूमिका घेते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. ग्रामपंचायत समोर घाणीचे साम्राज्य असताना सेवेवर नसलेले ग्रामसेवक व क्लार्क रजिस्टरमध्ये बेकायदेशीर नोंदी करत असल्याचा आरोप झाल्याने जनतेत संताप आहे.
ಸಾಹೇಬ್ರ, ಸುಮ್ ಕುಂದ್ರಿ ಇವ್ರು ಮಾಡೋದು. ನಮ್ಮ ಕೆಲ್ಸಕ್ಕೆ ಬಂದಕ್ಕೆ ಅವ್ರ ಕೆಲಸ ಮಾಡೋತ್ ನೀ.
सिन्नूर ग्रामपंचायत येथील या वादग्रस्त प्रकरणाची चौकशी होणार का आणि दोषीवर खरंच कारवाई होईल का याकडे सगळ्यांचे लक्ष लागले आहे. आपल्या मते काय कारवाई व्हायला हवी ते कमेंटमध्ये नक्की लिहा आणि अशाच खऱ्या बातम्या पाहण्यासाठी Prabuddha Raj News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक व शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.
ಸುಮ್ ಕುಂದ್ರ ಸಾಹೇಬ್ರ, ಸುಮ್ ಕುಂದ್ರಿ ಇವ್ರು ಮಾಡೋದು. ಹಾ, ಇಲ್ಲಿ ನಮ್ಮ ಕೆಲ್ಸಕ್ಕೆ ಬಂದಕ್ಕೆ ಅವ್ರ ಕೆಲಸ ಮಾಡೋತ್ ನೀ. ಈಗ ಯಾವ ಗ್ರಾಮ ಸಭೆಗೆ ಬರ್ತಾನೆ ನೋಡ್ತೀನಿ ನಾನು.
ಎಲ್ಲ ಹೊಡಿತೀರಾ ನೋಡಿ. ಏನು ಮಾಡ್ತೀರಿ ಮಾಡ್ರಿ. ಎಲ್ಲ ಆಟ್ ನಂಬರ್ ಅಲ್ಲೇ ನಿಮ್ಮ ಕೈಯಾಗ ಕೊಟ್ಟದ ಹೋಗ್ತದೆ.
सुन्या सुन्या
ಹ್ಞೂ
वादिना.
ನಮಸ್ಕಾರ ನಮಸ್ಕಾರ ಸಾಹೇಬ್ರ.
ಹ್ಞೂ
ಇದು ಏನೇ ಮಾಡ್ರಿ ಒಂಜಾರಿ ಒಂದು.
ಕರ್ನಾಟಕದವ್ರಿ ಡಾಕ್ಯುಮೆಂಟ್ಸ್.
ಮತ್ತು ಇವ್ರ ಅಪ್ಪನ ಹೆಸರಲ್ಲಿ ಇಲ್ಲಿ ಮಾರಾಟದ ಒಂದು ಇದು ಆಧಾರ್ ಕಾರ್ಡ್, ಇದು ಇಲೆಕ್ಷನ್ ಕಾರ್ಡ್ ಮಾರಾಟದಲ್ರಿ ಒಂದು.
ರಹಿವಾಸಿ ತಕೊಂಬರ್ರಲ್ಲ.
ಎಲ್ಲಿ ತರ್ಬೇಕ್ರಿ?
ತಹಸೀಲ್ದು.
ಇಲ್ಲಿ ಅಕ್ಕಲ್ ಹೊಡ್ದ್ರಿ.
ಹಾಂ.
ನೀವೇ ಮಾಡ್ರಿ, ಏನೇ ತೋರಂಗಿರೋದ್ರಿ. ಅವ ಹೋದಂಗೆ ಬರಲ್ರಿ. ಈಗ ಅವ್ರು ಆರು ತಿಂಗಳಿಗೆ ಬಂದ ನೋಡ್ರಿ ಅವ ಈಗ.
ಸರ್ಪಂಚ್ ಮೇಡಮ್ ಸಹಿತ ಬೋಗಸ್ ಅಂತೇಳಿ ನಾ ಹೇಳ್ತೇನೆ. ನನಗೇನು ಇಲ್ಲೇ ಸರ್ಪಂಚ್ ಮೇಡಮ್ ಎಲ್ಲ ಮುಂದೆ ನಾಳೆಗರೆ ಸ್ಟ್ಯಾಂಪ್ ಕೊಟ್ಟಾಗ ನಾ ಇಲ್ಲಿ ಎಂಟು ಎಂಟು ತಿಂಗಳೇ ನಾ ಡ್ಯೂಟಿ ಮ್ಯಾಗ ಇದ್ದಿದ್ದಿಲ್ಲ. ಅದು ನಿಮ್ಗೆ ಮೆಂಬರ್ ಖೂನ, ಸರ್ಪಂಚ್ ಖೂನ, ಗ್ರಾಮ ಸೇವಕ್ ಖೂನ, ಯಾರು ನೋಡ್ತೀರ?